जॉईन हो पटपट, कमेंट करा पटपट. चला, जॉईन हो सर्वांनी पटपट. चला लाईव्हला. कमेंट करा पटपट, कमेंट करा. जॉईन झालेले कमेंट करा पटपट. अजून नाही कोण जॉईन झालं, जॉईन नाही झालं कोण. Very good. Four five six चुकला. सिक्स असा असतो. तिकडे बघा, सिक्स पेन्सिल.
कमेंट करा पटपट. चला सर्वांनी, आवाज येतो सर्वांना? सिक्स सिक्स ठीक आहे. विक्रम दादा हाय. पहिलं लाईव्ह कमेंट तुमचेच आलेले आहे. विक्रम दादा, झालं का तुमचं जेवण? कुठून बोलताय तुम्ही विक्रम दादा? लाईव्ह लाईक करा विक्रम दादा. आझाद पाखरू नमस्कार. फर्स्ट लाईव्ह हिरोईन बाई. तुम्हीच कुठे गायब आहे आझाद पाखरू? झालं का जेवण? आवाज येतोय का माझा व्यवस्थित सर्वांना? आझाद पाखरू, तुमच्या आवाजाचा काहीतरी करा हो का? अडकत अडकत येते अजून, अडकत अडकत येतोय आवाज. एक वाजताच्या लाईव्हला नाही अडकत अडकत येत. आझाद पाखरू का बरं? म्हणजे काय कमेंट केली आझाद पाखरू? म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला? अडकत अडकत येतोय का अजून सुद्धा आवाज? आझाद पाखरू, बहुतेक तुमच्या मोबाईलमध्ये प्रॉब्लेम आहे, नाहीतर नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, नाहीतर तुमच्या आवाजामध्ये फॉल्ट आहे. नाही, एक वाजताची लाईव्ह माझी खूप भारी झाली. मोबाईलमध्ये प्रॉब्लेम नाही, नेटवर्क इश्यू असेल. अजून सुद्धा अडकत अडकत येतोय का आवाज? तुमचा आवाज स्पष्ट नसल्यामुळे लाईव्हला तुमच्या येत नाही कोणी पब्लिक. ठीक आहे, मी पुन्हा परत लाईव्ह बंद करते आणि परत घेते लाईव्ह. ठीक आहे, परत घेते लाईव्ह. कदाचित इश्यू पण असू शकतो. मी परत येते लाईव्हला.